आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वारे कारभार, दोनच महिन्यात रस्ता निखळला, डांबरीकरणाच्या जागी मुरुमाची सरबत्ती, नविन रस्ता करण्याची मागणी. वटार, 4च महिन्यात रस्ता निखळला, वारे कारभार. फरशी पुलाचे काम होऊन 4 महिने उलटले. दोन्ही बाजूंना जोडणारा रस्ता हा मुरुम टाकून सरबत्ती करून ठेकेदाराने वाहतुकीसाठी खुला करून दिलाय. पण वाहतुकीसाठी खुला केलेल्या रस्त्यात 1 ते 1.5 फुटाचा खड्डा असल्याने वाहनांच्या पाट्यांना दणका बसून पाटे तुटत आहेत. वाहनांच्या बोंटलला धक्का लागल्याने अनेक गाडीचे ऑइल लिकेज होत आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर प्रवाशांची गैरसोय, स्थानिकासह नोकरदारांची, भाजीपाला उत्पादक शेतकरी यांची गैरसोय झाल्याने संताप व्यक्त होत आहे. फरशी पुलाला जोडणारा रस्ता हा डांबरीकरणाचा असतो, पण ठेकेदाराने मुरुम टाकून व पिचिंग करून आपल्या अंगावरचे काम झटकून वाहतुकीसाठी रस्ता खुला करून दिला. यामुळे अक्षरशः रस्त्यावर पाणीच पाणी व खड्डे निर्माण झाले. यातून मार्ग काढायचा कसा, असा सवाल वाहनधारकांना पडतो. त्यामुळे दुचाकी घसरून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली. जवळजवळ 10 ते 12 गावांना जोडणारा हा रस्ता, रस्त्यावरून ये जा करावी लागते. रस्त्याची सध्याची अवस्था पाहिली तर रस्ता नवीन केलेला आहे का, असे कोणीही म्हणणार नाही. बागलाण वृत्तांतसाठी उपसंपादक मनोज बागुल.